मित्रांनो, ही वालधुनी नदी, या वालधुनी नदीचा हा प्रवाह आहे. ही पाईपलाईन गेलेली आहे आणि बघा, या पाईपलाईनमध्ये वरून खाली सगळे हे कपडे, कचरा किती अडकला आहे. हा काही नदीनं टाकला नाही किंवा नदीचे जे काही किनारी आहेत इथं हे रानात राहणारे यांनी नाही टाकला. हा कचरा तिकडून वाहून आला. दोन दोन तीन तीन ब्रिज आहेत पुढे. ब्रिजवरून बिनधास्त लोक कचरा टाकता आणि तो इकडे येऊन ह्या बांधावर, बांध सारखंच आहे, या पाईपलाईन म्हणजे बांधच झाला ना, खाली खोल आहे, पण तो कपडा अडकला आहे. हा, आणि हे चॉकअप झालेलं आहे. म्हणून बघा हा किती कचरा आहे. मी जवळून जाऊन तो दाखवतोच तुम्हाला कचरा. तर मित्रांनो, हा जो कचरा आला आहे, आपली मनस्थिती, आपली सर्वांची मनस्थिती काय आहे? बघा, ही नदी स्वच्छ पाण्याची नदी होती, पण असंख्य लोक नदी किनारी वसले आणि नदीत कचरा टाकायला लागले. ते नदी किनारचेच नाही, दुरून दुरून लोक येतात आणि ते कचरा टाकतात. पुलावर वरून टाकतात किंवा दुरून हा कचरा वाहून येत असतो. हा जो महासागर आहे कचऱ्याचा, हे बघा काय काय आहे तुम्हीच बघा. आता मी झूम करून सांगतो तुम्हाला, हे किती घाणेरडा माहोल आहे. वास पण येतो. बगळे आस धरून बसले, आपल्याला मच्छी भेटेल बा खायला. ताजी मच्छी खाणारे हे बगळे इथंच घाणीमध्येच काहीतरी खात बसतात. का असं का होतं? बघा बघा, किती बाटल्या आहेत. हा, अहो बाटल्या असेल, प्लास्टिक असेल याच्यात. हा असा विद्रूप दिसणारा व्हिडिओ मी का टाकत आहे की ही नदी आहे, ही स्वच्छ नदी होती आणि आता जवळजवळ 10-20 वर्षापासून तर मी बघतोय, 20-25 वर्षापासून बघतोय ही नदीचा हालत. आणि हे स्वच्छ करण्यासाठी शेवटी महानगरपालिका किंवा नगरपालिका येते आणि हा कचरा शेवटी त्या मशिनरीने काढते.
तो खर्च तर आपलाच जातो ना. महानगरपालिका जर फायद्यात असली तर तुम्हाला पण फायदा होईल, काहीतरी योजना येतील गरिबांसाठी किंवा दिव्यांगांसाठी किंवा जे काही मध्यमवर्गीय आहेत ज्यांना रोजगार नाही त्यांच्यासाठी. पण या कचरा साफ करण्यातच त्यांचा जर पैसा जाईल तर महानगरपालिका म्हणे फायद्यात कशी राहील? म्हणून ही स्वच्छ दिसणारं पाणी दूर बघा, दूर ते आपल्याला वाटतंय पाणी चांगलं आहे, पण मित्रांनो हे पाणी दूषित आहे. हे माणूस तर बघू शकत नाही, हातात घेऊ शकत नाही असे पाणी आहे, कारण त्याची अवस्था माणसानेच आपणच खराब केली काही काही वस्तू टाकून. आता मी प्रत्यक्ष सांगतो तुम्हाला, याच्यात पूजेचं सामान सुद्धा असतं, कपडा असतो पूजेचा, नारळ असतं, हे सगळे लोक टाकतात. टाकतात म्हणजे त्यांना काही पुण्य मिळतं का? तिकडे पुलावर टाकून मोकळे झाले तर त्यांना पुण्य मिळेल का? हे बघा ना, त्यांनी पुण्य कमवण्यासाठी किंवा पूजा अर्चाचं सामान आहे बाबा, बाहेर कशाला फेकायचं, कचरा कुंडीत कशाला टाकायचं, त्या सामानाची इथं अवस्था काय आहे बघा, बघा तुम्ही. ही जी अवस्था आहे तर त्यांना खरंच पुण्य मिळेल काय? खरंच श्रद्धा राहील काय? म्हणून आपली श्रद्धा आहे की ते जे काम आहे, जे कापड आहे, तर ते कचऱ्यातच. आता हे एवढं मशिनरी येईल, हा ट्रक येईल, ते ट्रकमधून घेऊन जातील जमा करून. कोणतं JCB machine असतं त्याच्याने ह्या कचरा काढतील आणि तो कचरा टाकतील. हा बाकीचे सामान बिचारे जे दोन पैसे कमवतात मग ते कचऱ्यावाले बाटल्या अलग काढतील, प्लास्टिक अलग काढतील, हे अलग काढतील. त्यापेक्षा तुम्हीच कमवा ना. तुमच्या घरातला प्लास्टिकचा जो सामान आहे, लोखंडाचा जो सामान आहे किंवा काही जे बी तुम्हाला वाटेल हे वेस्टेड सामान आहे, नदीत टाकून तुम्ही मोकळे होऊ नका मित्रांनो, आणि या नदीची अशी दयनीय अवस्था करू नका. माझ्या Anmol jivan B R Patil या चॅनलवर मी हे असं दाखवत असतो की बाबा कमीत कमी माणसाने माणसासारखा विचार करावा. आता हे बघा, हे बगडे बसले, आशेनं बसलेत की त्यांना मासा भेटेल, एक चांगली वस्तू भेटेल, कारण बगडा हा स्वच्छ प्राणी असतो. आणि पूर्वीचे आम्ही बघायचो तेव्हा तर व्हिडिओ या शूटिंग फाटिंग काहीच नव्हतं, पण बगडा मासा खाताना आम्ही बघायचो. तेव्हा आमच्या गावाला पण नद्या स्वच्छ होत्या. आता गावाला पण दयनीयच अवस्था आहे सगळीकडे. म्हणून मी सांगतो, विनंती करून सांगतो, जय हिंद मित्रांनो, मी B R Patil. मित्रांनो, मी विनंती करून सांगतो की आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे. आता जे केलं ते मातीत मिळालं समजा, पण तुम्ही आत्तापासून पूजे अर्चेचा सामान म्हणा तो एका थैलीत घ्यायचा आणि तो कचऱ्याच्या जागीच द्या. अहो, अशी या कचऱ्याच्या अवस्थेत तो आपला नारळ म्हणा, पूजेचा सामान म्हणा, हळदी कुंकू म्हणा, तो इथं जाण्यापेक्षा त्या कचरा कुंडीत थैलीत जाणार. कमीत कमी तो कापड त्यांना गरीब लोकांना वापरण्यात येईल. कापड तर तुम्ही गरीब लोकांना द्या. गरीब लोकांना बरेच कपडे नसतात, पांघरायला कपडे नसतात. तर असं काम करा की जे त्या तुम्हाला खरंच पुण्य मिळेल. आणि जे जे काम करण्याजोगं आहे तेच करा. आणि तुमच्या हातात आहे, तुमच्या मर्जीनं आहे. आपलं घरपासून सुरुवात होते. मी आता बऱ्याच वेळी पुलावर निरीक्षण करतो. चांगला गाडीवाला, मस्त पॅन्ट शर्ट हे ते चांगलं इस्त्री कपडेवाला, तो येतो, त्या नाल्यावर टाकून जातो. त्याला वाटतं की नाही, नदीमध्ये जाईल, पुण्य मिळेल किंवा श्रद्धा आहे ती नदी गावाकडे सुद्धा पूजा अर्चा, अक्षय तृतीया असो, काही असो, सामान असला पूजेचा तो नदीत टाकायला जातात. अरे नदी म्हणजे काय कचरा कुंडी का? नदी कचरा कुंडी नाहीच नाही, ती पवित्र आहे. नदीचं पाणी हे पवित्र आहे आणि तिला आपण आई म्हणतो. तर आईला असं दूषित करण्याचं काम, पाणी हे दूषित करण्याचं काम आपण करतो, हे पाप आपल्या माथी येतं. आणि तुम्ही चांगल्या मनाने प्रसन्न विचाराने जर विचार केला ना, खरंच तुमचं मन स्वच्छ जर असेल तर तुम्ही चांगल्या गोष्टी करा, वाईट गोष्टीच्या मागे लागू नका. सकाळी सूर्याला नमस्कार करा, देवाला नमस्कार करा. घरात मंदिर असतं किंवा कोणी मुस्लिम भाऊ मस्जिदीमध्ये जातो, ख्रिश्चन आपल्या गुरुद्वारामध्ये जातो, ख्रिश्चन आपल्या येशू मसीहाच्या याच्यात मंदिरात किंवा त्यांचं ते श्रद्धास्थान असतं तिथं जातो. हां, तर सांगायची गोष्ट अशी, प्रत्येकजण आपापल्या धर्माप्रमाणे चांगल्या गोष्टी करतो, पूजा अर्चा करतो, प्रार्थना करतो, गॉडला प्रार्थना करतो, देवाला ईश्वराला प्रार्थना करतो. मग तुम्ही जे प्रार्थना करता ती वाया जायला पाहिजे काय? कारण हे जे काम करता तुम्ही कचऱ्याचं टाकण्याचं, हे काही चांगलं काम नाही आहे. म्हणून मी हा व्हिडिओ बराच लांबला आहे आता, तर एकाच वाक्यात सांगतो, कचरा कचऱ्याच्या गाडीवर किंवा कचऱ्या कुंडीत टाका, कचरा इतरत्र फेकू नका. बघा, भारत सुधरेल, भारत स्वच्छ होईल आणि प्रत्येक नागरिकाने हा विचार करायला पाहिजे. मग तो मुलगा असो, स्त्री असो या पुरुष, म्हातारा असो या बालक, तुम्ही फक्त आपला कचरा कचरा कुंडीत टाका. संपलं इथंच विषय. तर धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय स्वच्छ भारत. ओके.